महायुती सरकारची मोठी घोषणा. दुधाला आता प्रति लिटर सात रुपये अनुदान. शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं असलेलं महायुती सरकार शेतकऱ्यांसाठी आणखी एक आनंदाची बातमी घेऊन आलं आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांची दुधाला योग्य भाव मिळावा ही चिंता आता मिटली आहे कारण सरकारने दुधाला अनुदान जाहीर केलं आहे. त्यानुसार आता एक लिटर दुधाच्या मागे सात रुपये अनुदान सरकार शेतकऱ्याला देणार असून हे अनुदान एक ऑक्टोबरपासून थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. शेतकऱ्यांच्या दुधाला प्रति लिटर किमान अठ्ठावीस रुपये दर देणे डेअरी संचालकांना बंधनकारक आहे. त्यात सात रुपये सरकार अनुदान देईल म्हणजे शेतकऱ्याला किमान पस्तीस रुपये प्रति लिटर दुधाचा दर मिळेल. सोबतच विदर्भ आणि मराठवाड्यातील एकोणीस जिल्ह्यांमध्ये सरकार दुग्ध विकास प्रकल्प दोन राबवत आहे. यामध्ये शेतकऱ्यांना दुभत्या गायी कालवडी इत्यादी जनावरांचे वाटप पशुखाद्य आणि चारा निर्मितीबद्दल प्रशिक्षण आणि सहाय्य असे नियोजन असणार आहे. या प्रकल्पामुळे फक्त शेतीवर अवलंबून शेतकऱ्याला जोड व्यवसाय मिळून त्याचे उत्पन्न वाढणार आहे. राज्यातील उत्तर व पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा आणि विदर्भातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना याचा मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे.